ब्रॉड टू यू बाय टेक्नो स्पार्क ट्वेंटी सीरीज स्मार्टफोन्स सरळ उघड सांगतो कारण परवा मी जेव्हा वृत्त पत्रकार परिषद घेतली तेव्हा मी बोललो की यापुढे मी जी काही टीका करणार आहे ते देशाच्या पंतप्रधानांवरती नसेल तर नरेंद्र मोदींवरती असेल कारण देशाच्या पंतप्रधानांचा मी कधी अपमान करणार नाही करू शकत नाही करू इच्छित नाही पण निवडणुकीमध्ये जर का ते येऊन एक तर तुमचा संबंध काय महाराष्ट्राशी महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहात तुम्ही आणि महाराष्ट्रामध्ये येऊन जी शिवसेना शिवसेना प्रमुखांनी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी साठी स्थापन केली तिला जन्म दिला त्या शिवसेनेला तुम्ही नकली म्हणता अरे नकली शिवसेना म्हणाले ती काय तुमची डिग्री आहे की काय ही काय तुमची डिग्री आहे ही नकली आहे पण आहे मग त्यांचे दुसरे पार्टनर आले खंडणीखोर पक्षाचे दुसरे नेते अमित शहा ते बोलून गेले शिवसेना नकली आहे बोला तुम्ही पण मी तुम्हाला जे भारतीय जनता पक्षाला म्हणतोय की हा भारतीय जनता पक्ष आहे भेकड आहे भ्रष्ट आहे नाही नुसतं मी काहीतरी बोलायचं म्हणून भची बाराखडी नाही बोलत आहे मी भेकड एवढ्यासाठी म्हणतोय की ज्या पद्धतीने त्यांनी आपले गद्दार फोडले ईडी इन्कम टॅक्स सीबीआय बंदूक लावली त्यांच्या डोक्यावरती आणि घेऊन गेले या इथूनच पालघर बंदच गेले ना ते सुरतेला म्हणूनच मी पालघर मध्ये आलोय बघू याच्या पुढे कोण गद्दार जाऊ शकतो गुजरातला बघायला तुम्ही बंदूक लावून घेऊन गेला तुमच्यामध्ये ताकद नाहीये आज माझ्याकडे मी तुम्ही माझा पक्ष चोरलायत माझं चिन्ह पळून नेलेलं आहात अरे कशाला माझे वडील तुम्ही चोरण्याचा प्रयत्न करताय एवढे तुम्ही काय बोलायचं त्यांना बोलू द्या सोडून द्या त्यांना पण तरी देखील हजारो माणसं माझ्यासोबत आली कशासाठी आलेली आहेत काय येऊ शकता ती आजपर्यंत भगवा झेंडा फडकत होता डोलाने त्याच्या बरोबरीने कम्युनिस्टांचा लाल झेंडा फडकतोय इकडे काँग्रेसचा झेंडा फडकतोय आणखीन तिकडे माझे काही मित्र आहेत त्यांचे झेंडे फडकतायत तुम्ही शिव शिवसेना संपवायला निघालात उद्धव ठाकरेला संपवायला निघालात ही यांची वृत्ती आहे जो यांना देईल साथ त्यांचा करणारे घात ही यांची स्लोगन आहे गेल्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ढवळे साहेब आपण म्हणालात की या पालघरनी चमत्कार केला पण तेव्हा आम्ही एक चूक केली होती आम्ही मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून ह्याच पालघरमध्ये येऊन प्रचार केला होता आणि मग तुम्ही विचार करा मोदी पंतप्रधान होण्यासाठी म्हणून जी शिवसेना कठीण काळापासून मोदींच्या सोबत राहिली ती शिवसेना मुळासकट संपवा जे निघतात ते पालघरकरांना काय नाही देऊ शकतील कोण आहे त्यांच्या बरोबर भले आम्ही आमची तुम्ही नकली सेना म्हणून जी चेष्टा टिंगलटवळी करताय पण अमित शहाजी तुमच्या गाडीमध्ये अस्सल भाजपाचे लोक किती राहिलेत बघा का सगळ्या तुमच्या स्टेपने आतमध्ये बसलेले आहेत म्हणून मी यांना भाग म्हणतो कारण त्यांच्या स्वतःच कोणीच नाहीये सगळे याला फोड त्याला फोड त्याला फोड आता आमदार भुसारा सांगत होते मी आपण आपलं महाविकास आघाडीचं सा सरकार असताना काय काय कामं केली आणि मला ते सांगत होते की उद्धवजी बोलायला लागलो तर तासभर पूर्ण पुन्हा आणखीन बरंच बोलता येईल एवढी कामं आपण केली होती